तुमच्यापैकी किती जणांना असं वाटतं की मोस्ट ऑफ the American त्यांची मुलं अठरा वर्षाची झाली की त्यांना घरातून बाहेर काढतात? तू आज अठरा वर्षांचा झाला, चल बॅग भर आणि निघ. ॲक्च्युली इतकं पण काही ड्रमॅटिक नसतं आणि हे सगळ्यांच्याच बाबतीत खरं नाही आहे. So here is the thing, actually American parents त्यांच्या मुलांना घरातून बाहेर नाही काढत, पण त्यांना इंडिपेंडंट होण्यासाठी प्रिपेअर करतात. तर ते कसं करतात? तर मुलं सोळा वर्षाची झाली की त्यांना छोटा मोठा जॉब करायला लावतात, मॅन्डेटरी. कितीही श्रीमंत घरातला मुलगा असो, त्यांनी सोळा वर्षाचा झाल्यानंतर एक तरी पार्ट टाइम जॉब करायचा आणि तो जॉब कुठलाही असू शकतो. You know baby sitting करा, ग्रोसरी शॉपमध्ये काम करा, कॉफी शॉपमध्ये काम करा, वेटर म्हणून काम करा, काहीही करा, पण पार्ट टाइम जॉब करा. तर अमेरिकन लोकांना फायनान्शियल इंडिपेंडन्सला जास्त महत्त्व देतात. म्हणजे त्यांचं काय म्हणणं आहे, you can stay with us, पण you need to learn to take control of your life. आता सोळा वर्षाचं झालं की जॉब करायला लावणार, म्हणजे मुलांना कळतंय की पैसा कसा कमवायचा आहे. आता मुलं एकदा बारावीनंतर ज्यावेळेस कॉलेजला जातात त्यावेळेस ते डॉर्ममध्ये राहतात, म्हणजे हॉस्टेल वगैरे असतात. आता या ठिकाणी ज्यावेळेस जातात त्यावेळेस मुलांना स्वतःची कामं स्वतः करायची असतात. मग ती घरामध्ये स्वयंपाक करणं असो, अं, ते त्या स्वयंपाकासाठी लागणारी ग्रोसरी आणणं असो किंवा इतरही खर्च. आता तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की अमेरिकेमध्ये उच्च शिक्षण प्रचंड महाग आहे. त्यासाठीचा जो खर्च असतो तो ऑलरेडी बरेचसे पॅरेंट्स स्वतः बेअर करत असतात. अं, बऱ्याचशा केसमध्ये ते मुलांना अर्धा खर्च करायला लावतात, म्हणजे लोन वगैरे काढायला लावतात आणि अर्धा खर्च स्वतः पे करतात. पण तरीही अं, बाकीच्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याचा एक्सपेन्सेस जास्त असतात आणि त्यांच्यावरती त्यावेळेस जास्त ताण येऊ नये म्हणून ते सोळा वर्षाचे झाले की तेव्हापासूनच त्यांना छोटे छोटे जॉब करायला लावतात.
मी काही ऑफिशियल डेटा मिळतो का म्हणून गुगलवर चेक करायला गेले तर यू एस सेन्सस ब्युरो दोन हजार तेवीसच्या रिपोर्टप्रमाणे छप्पन्न टक्के मुलं जी अठरा ते चोवीस वर्षांची आहेत ते त्यांच्या पॅरेंटल होममध्येच राहत होते, म्हणजे ते त्यांच्या आईवडिलांसोबत राहत होते. So it's very surprising to see these numbers.
So basically American parents don't kick their kids out but train them to be independent.